मित्रांनो, अहमदाबादवरून लंडनकडे 12 जून रोजी जाणाऱ्या एअर इंडियाच्या A1171 या विमानाने टेक ऑफ केल्याच्या नंतर काही क्षणातच ते विमान कोसळून मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत 250हून अधिक प्रवाशाचा मृत्यू झालाय. पण या विमान अपघातातून बचावलेले एकमेव प्रवासी 40 वर्षीय विश्वासकुमार रमेश यांनी आपल्या बचावाचा थरारक अनुभव सांगितलाय. त्यांनी सांगितलं की त्यांची सीट 11A ही दुर्दैवाने विमानाच्या डाव्या बाजूला आपत्कालीन दरवाजाजवळ होती. अपघात झाल्यानंतर विमानाचा भाग वसतिगृहावर पडला. विमानाचा दरवाजा तुटलेला पाहून काही क्षणात मनात विचार आला की मी बाहेर पडायचा प्रयत्न करू शकतो. त्यानंतर मी विमानातून बाहेर पडलो, असे मूळचे दीवचे असलेले ब्रिटिश व्यावसायिक रमेश म्हणाले. रमेश म्हणाले की मी माझ्या डोळ्यासमोरून लोकांना मरताना पाहिले. खरे तर अजूनही लोक वाचू शकले असते, परंतु त्या लोकांच्या बाजूला वसतिगृहाची भिंत होती. मात्र मी जेथे बसलो तेथे थोडीशी मोकळी जागा होती, त्यामुळेच मी बचावलो. मला मात्र मी जिवंत आहे हे यावरती अजूनही विश्वास बसत नाही. मी विमानाच्या त्या भागातून बाहेर पडण्यात यशस्वी झालो, परंतु विमानाला आग लागल्यानंतर माझा डावा हात भाजून निघाला. मी विमानातून बाहेर पडल्यावर एक रुग्णवाहिकेतून मला रुग्णालयात नेण्यात आलं. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहू शकतो की जखमी झालेले रमेश रुग्णवाहिकेकडे चालत जाताना दिसत होते. ते म्हणाले की अपघात होताच मला वाटलं की मी मरणार आहे, पण जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी जिवंत होतो. मी स्वतः सीटवरून सुटका करून घेतली आणि उघड्या जागेतून बाहेर पडलो. मित्रांनो, हे म्हणतात ना की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, असंच काहीच रमेश यांच्यासोबत घडलं आहे. या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये त्या सर्व लोकांना श्रद्धांजली द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.